इतिहासाच्या पानांवर काही लढाया अशा असतात ज्यांनी फक्त रणांगण नाही तर शत्रूच्या मनावरही विजय मिळवलेला असतो. आणि ही कहाणी आहे अशाच एका लढाईची, Umbarkhind chi ladhai. नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. 1661 साल. शिवरायांच्या राज्यविस्तारामुळे मुघलांची तर झोपच उडाली होती. शाहिस्ते खाननं शिवरायांना पकडण्यासाठी कारतलब खान नावाच्या एका सरदाराला पाठवलं. कारतलब खान मोठं सैन्य घेऊन सह्याद्री दर्यात घुसला, पण त्याने एक मोठी चूक केली. त्याने उंबरखिंडचा रस्ता निवडला. 2 फेब्रुवारी 1661चा तो दिवस. शिवरायांनी हीच संधी साधली. उंबरखिंड एक अरुंद, खोल आणि घनदाट जंगल असलेला घाट, जिथे एकदा का सैन्य अडकलं तर त्याची सुटका अशक्यच. महाराजांनी त्यांच्या शूर मावळ्यांना झाडामागे, दगडाआड लपून राहायला सांगितलं आणि ते वाट पाहू लागले कारतलब खानच्या येण्याची. कारतलब खान जसा का घाटात उतरला तसा हर हर महादेव असा आवाज झाला. चारही बाजूंनी बाणांचा मारा, वादळासारखा हल्ला आणि आकाशात संपूर्ण धूर. मुघल सैन्य तर पूर्णच गोंधळून गेलं. नेताजी पालकर, मोरोपंत पिंगळे आणि हजारो मावळ्यांनी एक एक मुघल शिपाई उखडून काढला. मुघलांनी बाहेर पडण्याचे अनेक प्रयत्न केले, पण सह्याद्रीने त्यांना सोडायलाच नकार दिला. तासोगणिक त्यांची अवस्था बिकट होत चालली होती. शेवटी कारतलब खानने शिवाजी महाराजांना शरणागतीचा प्रस्ताव मांडला आणि शिवरायांनी त्यांना जिवंत सोडून तिथून परत जाण्याचा आदेश दिला. अशा प्रकारे गनिमी कावा तंत्राचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा एक लढाई जिंकली. अशाच व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.